नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नाष्ट्यासाठी म्हणा किंवा जेवणासाठी म्हणा अशी तयार होणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे मऊ लुसलुशीत अशी तयार होणारी रवा इडली. आजकाल बाजारामध्ये रेडीमेड झटपट रवा इडलीचं पॅकेट मिळत असलं तरी घरी केलेल्या इडलीची चव काही केल्या त्याला येत नाही. चला तर मग आजची ही मऊ आणि फ्लफी इडली करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. 2 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा न भाजताच घेतलेला आहे. 1.5 वाटी बिना साईचं फेटून घेतलेलं दही, तेल, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 2 टीस्पून चणा डाळ, 2 टीस्पून उडदाची डाळ, 2 टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट, मीठ चवीनुसार, 1 टीस्पून किसलेलं आलं, 1 चमचा तूप. ही इडली आणखीन पौष्टिक व्हावी म्हणून अर्धी वाटी किसलेला कोबी घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी किसलेलं गाजर घेतलं तरी चालेल. 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा ऐच्छिक आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, ताजी कढीपत्त्याची पाने, 2 लाल सुक्या मिरचीचे तुकडे, 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. पॅनमध्ये तूप घालूया. तूप घातल्यानंतर एक मोठा चमचा तेल घालूया. तूप आणि तेल चांगलं गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर हिंग घालूया. चणा डाळ, उडदाची डाळ घालूया. चण्याची आणि उडदाची डाळ हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. अशा भाजलेल्या डाळी इडलीमध्ये खायला छान वाटतात. डाळी भाजलेल्याचा खमंग वास सुटायला लागलेला आहे. कढीपत्ता, लाल सुक्या मिरचीचे तुकडे घालून 30 ते 40 सेकंद भाजून घेऊया. आता आपण या फोडणीमध्ये रवा घालूया. रवा छान मिक्स करूया. गॅसच्या मध्यम आचेवर रवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. मोठ्या आचेवर रवा भाजला तर रवा आणि फोडणी दोन्ही करपतील, म्हणून गॅसची आच मध्यम करून रवा छान भाजून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटे झाल्यानंतर रव्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅस बंद करूया आणि हा रवा पूर्ण थंड करून घेऊयात. रवा पूर्ण थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये फेटून घेतलेले दही घेऊया. त्यामध्ये मिरचीचे तुकडे, किसलेला आलं, भाजलेला रवा घालूया.
आता याच्यामध्ये पाणी घालूया. रवा ज्या वाटीने मोजून घेतलाय त्याच वाटीने 2.25 वाटी पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दही फेटून घेतलं होतं तेच भांडं मी खंगळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालूया आणि मिक्स करूया, म्हणजे रव्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही पाहू शकता थोडं थोडं पाणी घातल्यामुळे रव्यामध्ये कुठेही गुठळी झालेली नाहीये. चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करूया. मीठ मिक्स करून झाल्यानंतर किसलेला कोबी, कांदा आणि कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. घातलेलं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे बाजूला ठेवूया. 15 मिनिटे झाल्यानंतर कढईमध्ये 2 ग्लास पाणी उकळायला ठेवूया आणि इडलीच्या साच्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. इडलीच्या मिश्रणावरचं झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता रवा कसा छान भिजलेला आहे. या मिश्रणात इनो फ्रूट सॉल्ट घालूया आणि 1 मिनिटभर हलक्या हाताने एकाच दिशेने फिरवूया. इडली करण्यासाठी पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण पळीने इडलीच्या साच्यात ओतूया. इडलीचा साचा कढईमध्ये ठेवून झाकण ठेवूया. आता ही इडली गॅसच्या मध्यम आचेवर 15 मिनिटे शिजवून घेऊया. 15 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. पाण्याचा हात लावून इडली शिजली आहे का नाही ते पाहूयात. मिश्रण हाताला चिटकत नाहीये म्हणजे आपली इडली शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि इडल्या पूर्ण थंड करून घेऊयात. इडल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता या इडल्या काढून घेऊयात. इडल्या पूर्ण थंड झाल्यामुळे अगदी सहज निघतायत. आपली झटपट तयार होणारी रवा इडली ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. कधी कधी आपल्याला रोजच्या जेवणात थोडासा बदल हवा असेल तेव्हा अशी झटपट तयार होणारी रवा इडली तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आजची ही मऊ लुसलुशीत रवा इडलीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.